नमस्कार. Sant Tukaram Abhang एक भावगंधित प्रवास या आपल्या चॅनलवर सुरू असलेल्या नवीन सिरीजच्या दुसऱ्या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मागील भागात काही अभंग आपण बघितले आणि त्यात आपण अनुभवलं की संत तुकाराम महाराजांनी पांडुरंगाचं किती सुंदर हृदयस्पर्शी वर्णन केलंय. त्या अभंगाच्या ओळी अजूनही मनात कुठेतरी गुंजतायत. आजच्याही भागात आपण असेच काही निवडक अभंग बघणार आहोत जे भक्तीची गोडी वाढवतात, जीवनाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन आपल्याला देतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला विठ्ठलाच्या अविरत प्रेमाशी जोडतात. चला तर मग पुन्हा एकदा या अभंगरूपी भक्तिरसात डुबकी मारूया. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आजच्या भागातील पहिला अभंग बघूया. कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता कृष्ण माझा, कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझे तारू, उतरील पैल पारू भवनदीची. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा, तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. संत तुकाराम महाराज कृष्णामध्ये एक अखंड अविभाज्य प्रेम अनुभवतात. त्यांच्यासाठी कृष्ण म्हणजे सगळं काही, आई, वडील, बंधू, गुरु, सखा, सगळं काही. त्यांच्या अंतःकरणात एक अतूट प्रेम आहे, जिथे कृष्णाशिवाय दुसरं कोणतंच नातं, आकर्षण किंवा मोह शिल्लक उरत नाही. काय म्हणतायत तुकाराम महाराज? कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहिणी बंधू चुलता कृष्ण माझा. माझे सर्वस्व श्रीकृष्णच आहे असं म्हणतायत. तोच माझी माता, तोच माझा पिता आहे, बहीण आहे, बंधू आहे, तोच माझा चुलता आहे. कृष्ण माझा गुरु, कृष्ण माझे तारू, उतरील पैल पारू भवनदीची. तोच माझा गुरु आहे आणि या संसाररूपी भवसागरातून मला पार नेणारी नौका म्हणजे कृष्णच आहे. तोच माझा मार्गदर्शक आहे, तोच मला तारणारा आहे. कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा. कृष्ण माझे मन आहे, कृष्ण म्हणजेच माझ्या अवतीभोवतीचे जन आहेत, तोच माझा सज्जन सोयरा आहे असं म्हटलंय. पुढे तुकाराम महाराज म्हणतायत की तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, वाटे न करावा परता जीवा. ते म्हणतायत की श्रीकृष्ण हाच माझ्या जीवनाचा खरा विसावा आहे, त्याच्या वाचून माझा जीव दुसरीकडे वळूच शकत नाही. पुढचा अभंग. मृत्युलोकी आम्हा आवडती परी, नाही एका हरिता मात्रीण, विटले हे चित्त प्रपंचापासूनी, वमन ते मनी बैसलेसे. सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, माणिके पाषाण खडे तैसे, तुका म्हणे तैशा दिसतील नारी, रिसाची या परी आम्हा पुढे. तुकाराम महाराज म्हणतायत की या मृत्यू लोकातील कोणतीही गोष्ट आम्हाला आकर्षित करत नाही. आम्हाला फक्त हरीच्या नामातच रस आहे, त्याच्याशिवाय बाकी सगळं नकोसं वाटतं. मृत्यूलोकी आम्हा आवडती परी, नाही एका हरिता मात्रेण.
विटले हे चित्त प्रपंचापासूनी, वमन ते मनी बैसलेसे. ते म्हणतायत की माझं चित्त, माझं मन प्रपंचापासून इतकं विटलंय की त्याप्रती माझ्या मनी फक्त ओकारीचीच भावना, वमनाचीच भावना आहे, म्हणजे ओकारीचीच भावना आहे. इतका तो प्रपंच नकोसा झालाय. सोने रूपे आम्हा मृत्तिके समान, माणिके पाषाण खडे तैसे. तुकाराम महाराज म्हणतायत की सोने रुपे हे आमच्यासाठी आता माती समान वाटतात आम्हाला, मृत्तिके समान झालेत आमच्यासाठी, आणि माणिकंसुद्धा फक्त जसे खडे आहेत, पाषाण आहेत आमच्यासाठी. शेवटच्या ओळी, तुका म्हणे तैशा दिसतील नारी, रिसाचिया परी आम्हा पुढे. ह्या सगळ्या मोहापलीकडे गेलेले आहेत ते. म्हणजे तेच सांगतायत महाराज की ह्या हा अभंग जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला या अभंगाची भूमिका लक्षात येते. फक्त वैराग्य सांगतात ह्या अभंगातून तुकाराम महाराज, असं मला वाटतं. पुढचा अभंग बघूया. भवसागर तरता कारे करीतसा चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवूनिया, त्याचे पायी घाला मिठी, मोल न घे जगजेठी, भावा एकासाठी खांदा आहे आपुल्या. सुखे करावा संसारा न सांडावे दोन्ही वार, दया क्षमा घर चोजवीत येतील, भुक्तिमुक्तीची चिंता दैन्य नाही दरिद्रता, तुका म्हणे दाता पांडुरंग ओळगिल्या. खरंच हा अभंग म्हणजे तुकाराम महाराजांची परम भक्ती आणि सहज अध्यात्म यांचा एक अद्वितीय संगम आहे. ते म्हणतायत की हा संसाररूपी भवसागर पार करण्याची चिंता कशाला करता, भवसागर तरता कार्य करीतसा चिंता. तुमच्या या दुःखाच्या तीरावर स्वतः समर्थ दाता विठोबा उभा आहे. कटीवर हात ठेवून, कमरेवर हात ठेवून तो क्षणोक्षणी वाट पाहतोय तुमची. त्याच्या चरणाशी लीन व्हा, प्रेमाने त्याच्या चरणाला मिठी घाला. आणि यासाठी त्याला आपल्याला कुठलेही मोल द्यावं लागणार नाहीये. विना मोबदला तो त्याच्या खांद्यावर आपल्याला घेईल. फक्त आपल्या मनात तेवढी अतूट श्रद्धा हवी, निस्सीम प्रेम हवं. तुकाराम महाराज म्हणतायत सुखाने संसार करा, पण भक्तीचा धागा मात्र कधी तुटू देऊ नका. एकादशी विसरू नका, आषाढी कार्तिकी विसरू नका, कारण भक्ती आणि व्यवहार दोन्ही एकत्र शक्य आहेत. तुमच्या घरात दया, क्षमा, करुणा यासाठी दारं उघडी ठेवा. भक्ती केली तरच मुक्ती मिळेल. दैन्य, दुःख, दरिद्रता तुमच्या वाटेलाही येणार नाही, कारण पांडुरंग एक असा दाता आहे की एकदा हृदयाने जर आपण त्याला ओळखलं तर तो सगळ्यांचं ओझं स्वतः उचलतो.
तर अशा प्रकारे आज आपण तुकाराम महाराजांचे काही निवडक अभंग भावार्थासहित बघितले. अशीच ही भक्तीची वाट अभंगरूपी दीप लावून उजळवत राहूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात नवीन अभंग, नवीन अनुभूती घेऊन. तोवर हा व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.